एक लाख सत्तर हजार रुपये, दोन लाख चाळीस हजार रुपये, साडेतीन लाख रुपये फक्त, अडीच लाख रुपये लोन होईल. होलसेल रेटलाच गाडी आहे, डिझेल व्हॅरियंटमध्ये गाडी आहे. गाडीचे प्राइस फक्त दोन लाख सत्तर हजार रुपये ठेवले. तो व्हिडिओमध्ये रेट आहे तोच रेटमध्ये तुम्हाला गाड्या भेटतील.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलेलो आहे भोसरीमध्ये आणि भोसरीमध्ये कुठे आलो माहिती का? मी आलेलो आहे मित्रांनो नूर इंडिया ऑटो लाईनमध्ये आणि इथे तुम्हाला मिळणार आहे टी परमिट गाड्यांचा एकदम जबरदस्त स्टॉक आणि एकदम बजेट प्राईसमध्ये मित्रांनो मिळणार आहे. तर माझ्यासोबत आता आहेत मोहसिन सर, जे की ओनर आहे इथले. सर, स्वागत आहे चॅनलवरती. सर, कसं आता आपला पहिलाच व्हिडिओ आहे, तर नूर इंडिया ऑटो लाईनबद्दल थोडक्यात जर आपल्या व्ह्युअर्सला सांगा.
आपल्याकडे आता स्टॉक जर एसेंट जर विचार केला तर पंधरा ते वीस एसेंट आहेत, डिझायर आहेत, इर्टिका आहेत, वॅगनर आहेत. ऑल फक्त आपण फक्त परमिट गाड्यांचा स्टॉक आणलेला आहे सध्या. तर ज्यांना कुणाला धंद्यासाठी परमिट गाड्या घ्यायच्या असेल त्यांनी नक्कीच नूर मोटर्सला व्हिजिट करा. तर लोन फॅसिलिटी पाहिजे तर लोन फॅसिलिटी पण आपण करून देतो. जर कस्टमरचं बजेट जर कमी असेल, त्यांना लोन करायचं, त्यांना पण आपण लोन करून देतो.
सर, मला एक तिथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स शेअर करा.
आपला ॲड्रेस आहे Pune Nashik highway, near Sainath hospital. Hospital आहे मोशीमध्ये, त्याच्या अपोजिट साईडला आपलं ऑफिस आहे नूर इंडिया ऑटो लाईन म्हणून. तर आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे eight four one two nine double zero nine double zero.
तर मित्रांनो, यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ना तुमच्या स्क्रीनवरती आहे, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. तर सर, सुरुवात करायची स्टॉक पाहिला तर मोहसिन सर, सर्वात पहिली गाडी कुठली दाखवत आहे?
ही दोन हजार सतराची वॅगनर आहे, petrol C N G company fitted आहे, ऑल पेपर क्लिअर आहेत. गाडीचे प्राइस फक्त दोन लाख सत्तर हजार रुपये ठेवले.
पाहू शकता मित्रांनो, दोन लाख सत्तर हजार तुम्हाला मिळून जाईल, पेट्रोल प्लस सीएनजी गाडी असणार
Petrol plus C N G, company fitted C N G गाडीमध्ये.
नक्कीच. तर ॲव्हरेज वगैरे पण मित्रांनो तुम्हाला गाडीमध्ये चांगला असं मिळणार आहे. तर ज्याला कुणाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल पुणे सिटीमध्ये, डेफिनेटली मित्रांनो तुम्ही या वॅगनर तुम्हाला इथे मिळून जाईल. पुढे मित्रांनो चेक करा, येलो प्लेटमध्ये एक सिडान गाडी आलेली आहे.
ही दोन हजार अठराची सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, डिझेल व्हॅरियंटमध्ये गाडी आहे, टॉप एंड गाडी, चारी पॉवर विंडो आहेत. गाडीची प्राइस जी कोट केली तीन लाख सत्तर हजार रुपये. जर लोन करायचं असेल तर लोनसुद्धा करून देऊ शकतो आपण इथं. ऑल पेपर क्लिअर आहेत गाडीचे. तीन लाख सत्तर हजार रुपये व्यवहारात आपण सांगतोय, कमी जास्त व्यवहारात करू आपण.
हम्म. पुढे मित्रांनो चेक करा, अजूनही हुंडाईची तुम्हाला गाडी पाहायला मिळणार आहे. सर, काय डिटेल आहे?
ही दोन हजार अठराची पेट्रोल सी एन जी गाडी आहे. प्राइस फक्त कोट केली तीन लाख चाळीस हजार रुपये, त्याच्यात पण कमी जास्त होईल. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, company fitted C N G गाडीमध्ये, ऑल पेपर क्लिअर आहे गाडीचे.
आणि सर, सी एन जीवरती ॲव्हरेज वगैरे तरी किती असेल काय गाडी?
पंचवीसच्या वर ॲव्हरेज येईल.
अजून एक स्टॉकमध्ये आहे इथे मित्रांनो एम एच चौदामध्ये.
ही दोन हजार अठराची पेट्रोल सी एन जी एसेंटच आहे. प्राइस फक्त कोट केली तीन लाख तीस हजार रुपये, त्याच्यात पण थोडंफार निगोशिएबल होईल. ऑल पेपर क्लिअर आहेत गाडीचे.
पुढे चेक करा, आलेली आहे तुमची आवडती गाडी मित्रांनो स्विफ्ट डिझायर.
ही दोन हजार अठराची डिसेंबर महिन्यातली गाडी, एकोणीस दोन हजार एकोणीसला फक्त वीस दिवसाचा फरक आहे. गाडीचे प्राइस कोट केली चार लाख तीस हजार रुपये, त्याच्यात पण कमी जास्त होईल. होलसेल रेटलाच गाडी आहे, ऑल पेपर क्लिअर आहेत गाडीचे. इन्शुरन्स पण पा इन्शुरन्स पासिंग ऑल क्लिअर आहे. तर बा गाडीचे प्राइस कोट केली चार लाख तीस हजार, त्याचं पण मान सन्मान होईल. ही दोन हजार अठराची petrol C N G Accent आहे, ऑल पेपर क्लिअर आहेत. गाडीची प्राइस कोट केली फक्त तीन लाख पस्तीस हजार रुपये, त्याच्यात पण मान सन्मान होईल. तर लोन पाहिजे लोन पण करून भेटेल तुम्हाला.
आजच्या स्टॉकमध्ये चौथी गाडी असणार आहे. हॅचबॅकमध्ये तुम्हाला एक गाडी पाहायला मिळेल डॅटसनची.
दोन हजार अठराची डॅटसन गो आहे, प्राइस फक्त एक लाख सत्तर हजार रुपये, होलसेल रेटला गाडी आहे, पेट्रोल सी एन जी गाडी आहे, ओनर सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, एम एच चोवीसमध्ये आहे, पण गाडी पिंपरी चिंचवड रजिस्टर आहे. तर ओला उबेरसाठी नक्कीच चांगली गाडी आहे.
ही पाचवी ॲक्सेंट असेल हुंडाईची. सर काय डिटेल?
हे दोन हजार अठराची फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. Petrol C N G S N गाडी, ऑल पेपर क्लिअर आहे. गाडीची प्राइस कोट केली फक्त तीन लाख सत्तर हजार. त्याच्यात पण मोठा सन्मान मान सन्मान होईल. लोन पाहिजे तर लोन पण करून देतो तुम्हाला.
पुढची गाडी सर?
ही दोन हजार एकोणीसची फर्स्ट ओनर गाडी आहे. ऑल पेपर क्लिअर आहेत. पासिंग वगैरे इन्शुरन्स सगळं क्लिअर आहे. गाडीचे प्राइस कोट केली सव्वा चार लाख रुपये. यावर नक्कीच कमी जास्त करू आपण. लोन पाहिजे लोन पण करून देऊ.
च्या स्टॉकमधली सहावी एक्सेंट तुम्हाला इथे पाहायला मिळेल. एम एच बारामध्ये गाडी असणार आहे. पुढे मित्रांनो आलेली आहे वॅगनार.
दोन हजार अठराची फर्स्ट ओनर गाडी आहे. All paper clear आहे. ब्रँडेड न्यू टायर आहेत. गाडीचे प्राइस कोट केली तीन लाख तीस हजार रुपये फक्त. त्याच्यात पण कमी जास्त होईल. लोन पाहिजे तर अडीच लाख रुपये लोन होईल. दोन हजार वीसची फर्स्ट ओनरमध्ये पेट्रोल सी एन जी सेलेरिओ आहे. ऑल पेपर क्लिअर. गाडीचे फक्त नव्वद हजार चाललेले. गाडी सव्वा चार लाख रुपये ऑफर आहे. गाडीवर साडेतीन लाखाच्या आसपास लोन होईल. लोन पाहिजे तर लोन पण करून देऊ. सव्वा चार लाख रुपये ऑफर आहे फर्स्ट ओनरमध्ये, ऑल पेपर क्लिअर.
तर पाहू शकता फर्स्ट ओनरमध्ये मित्रांनो तुम्हाला ही सेलेरिओ गाडी पण इथे पाहायला मिळणार आहे. एम एच बारामध्ये असणार आहे. आजच्या स्टॉकमधली मित्रांनो ही सातवी एक्सेंट तुम्हाला इथे पाहायला मिळेल एम एच चौदामध्ये.
ही दोन हजार अठराची फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राइस कोट केली फक्त तीन लाख ऐंशी हजार. त्याचं पण कमी जास्त होईल. Company fitted C N G, petrol C N जीमध्ये गाडी आहे. ऑल पेपर क्लिअर आहेत गाडीचे फर्स्ट ओनरमध्ये.
अर्टिगा गाड्या आलेल्या आहेत दोन दोन. तुम्ही खूप जास्त डिमांड करत असता येलो प्लेटमध्ये अर्टिगा गाड्या आणत, तर दोन स्टॉकमध्ये इथे आलेल्या आहेत. सर्वात पहिली पाहूया ही इकडे एम एच चौदामध्ये.
ही पेट्रोल सी एन जीमध्ये गाडी आहे. दोन हजार पंधराची गाडी आहे. गाडीची प्राइस कोट केली साडेतीन लाख रुपये फक्त. फक्त कॅश व्यवहारासाठी गाडी देणं आहे. त्याच्यानंतर ही डिझेल व्हॅरियंटमध्ये आहे गाडी. फर्स्ट ओनर आहे. दोन हजार अठराची. गाडीचे प्राइस कोट केली सव्वा सहा लाख रुपये. लोन पाहिजे तर पाच लाख रुपये लोन होईल गाडी. डिझेल व्हॅरियंट आणि सी एन जी व्हॅरियंट दोन्ही व्हॅरियंट आपल्यावर अवेलेबल आहे सध्या.
तर चेक करा मित्रांनो, दोन्ही वेरियंट तुम्हाला इथे पाहायला मिळणार, petrol plus C N G आणि डिझेल.
दोन हजार सतराची गाडी आहे. प्राइस कोट केली फक्त दोन लाख चाळीस हजार रुपये. कमी पाय क- कमी जास्त होईल व्यवहारात. ऑल पेपर क्लिअर आहेत. ब्रँडेड टायर्स आहेत. कुशन वगैरे सगळं गुड आहे. अं, फक्त प्राइस केली दोन लाख चाळीस हजार रुपये. त्याच्यात पण कमी जास्त होईल.
अजून स्टॉकमध्ये तीन तुम्हाला वॅगनर इथे पाहायला मिळणार आहेत. सर काय डिटेल असणार आहे?
ही गाडी दोन हजार अठराची आहे. प्राइस कोट केली फक्त तीन लाख तीस हजार रुपये. Company fitted C N G, brand new tyres आहेत गाडीचे. अं, स- सव्वा तीन सांगतोय आपण, त्याच्यात पण कमी जास्त करून देऊ. आणि हे दोन हजार एको अठराचीच आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. दोन लाख नव्वद हजार रुपये आपण सांगतोय, त्याच्यात पण कमी जास्त होईल. त्याच्यानंतर सतराची एक गाडी आहे, तिचे प्राईस आपण कोट केली आहे अडीच लाख रुपये. त्याच्यात पण कमी जास्त होईल.
नक्की व्हिजिट करा तुम्ही इथे, कारण खूप सारे तुम्हाला टी परमिटमध्ये इथे गाड्या पाहायला मिळणार आहेत. एवढा मोठा स्टॉक मित्रांनो तुम्हाला कुठे पाहायला नाही मिळणार पुण्यामध्ये एकाच ठिकाणी. त्या हॅचबॅक, सिडान सर्व काही गाड्या तुम्हाला इथे मिळून जातील. चेक करा, बराच मोठा स्टॉक आलेला आहे इकडे. लवकरात लवकर व्हिजिट करा मित्रांनो या गुढीपाडव्याला आणि तुमची आवडती आणि मनपसंत गाडी डेफिनेटली इथून घरी घेऊन जा. तर मित्रांनो तुम्ही नूर इंडिया ऑटो लाईनचा पूर्ण स्टॉक पाहिलात, एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या मिळतात. डेफिनेटली एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर जाता जाता तुम्हाला काय मेसेज वगैरे द्यायचा असेल तर?
तर तुम्ही नक्कीच नूर मोटर्सला व्हिजिट करू शकता. आपण होलसेल रेटला गाड्या देतो. जितक्या कमीत कमी गाड्या आपल्या होलसेलला देतील तेवढ्या होलसेलला आपण गाड्या देतो. तर लोन पाहिजे तर लोन पण करून देतो. तर मी एवढीच सांगू शकतो की एकदा व्हिजिट करून नक्कीच गाडीची माहिती घेऊन घेऊ शकता. बरेचसे व्हिडिओ येतात की फ्रॉड असतात की रेट एक सांगतात आणि व्हिजिट केल्यानंतर रेट वेगळे सांगतात. जो व्हिडिओमध्ये रेट आहे तोच रेटमध्ये तुम्हाला गाड्या भेटतील, त्याच्यात पलीकडे काहीच नाही. तुम्ही बिंदास येऊ शकता नूर मोटर्सला.
तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला असेच काही नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.